तीन स्टेपमध्ये आपल्याला केक बनवायचा होता. सहा ते सात किलोचा बनवायचा होता. स्पंज तयार करून घेतलं आणि तिन्ही केक प्रॉपरमध्ये लेअरिंग लावून घेतलं. पहिल्यांदा भावांनो, आपल्याला कनी दोन नंबरचा केक बनवायला घ्यायचं होतं. ह्या केकला जरासं डिझाईन बनवायला वेळ लागणार होता. केक हा पांढराच ठेवायचा होता, पण फिनिशिंग एक नंबर आणून त्याला कनी साईडून कनी या प्रकारे कनी पट्टीनं कनी अशी स्क्वेअरमध्ये डिझाईन करायची होती. ती हळूवारपणे मी डिझाईन करून घेतली आणि त्याच्यानंतर कनी गोल्डन मनी लावायचं होतं त्या लाईनवरती. ते लाईन लावून झाल्यावर कनी भावांनो, केक दिसायला कसा दिसतोय बघा. मग सगळ्यात मोठा केक बनवायला घेतला भावांनो. हा केक कनी फक्त गुलाबीच ठेवायचा होता, पण ह्याला व्यवस्थित फिनिशिंग आणून कनी ह्याच्यावर जास्त काय करायचं नव्हतं, फक्त कनी व्यवस्थित असं कनी लायनिंग मारायचं होतं. मग नोझल घेतलं आणि व्यवस्थित कनी प्रॉपरमध्ये कनी लायनिंग मारल्यावर हे केकचे कनी दिसायला जबरदस्त दिसायला लागला. हॅपी बर्थडे लिहिलं तिथं आणि मग टॉपचा केक बनवायला घेतला. ह्याला काय जास्त डिझाईन नव्हती. ह्यो पण बनवून कनी तिन्ही केक असं व्यवस्थित फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं. सगळ्यात विषय हार्ड येतोय तर ह्यो केक असं उचलून अलगतमध्ये ठेवायचं म्हणजे का नाही लय भीती वाटते, पण व्यवस्थित ठेवलं, काय विषय नाही. त्याच्यानंतर का नाही गोल्डन पट्टी अशी व्यवस्थित साईडनं लावली. बाळाचा फोटो असा मधी तिथं लावायचा होता, तो पण लावून घेतला आणि टॉपला का नाही बाळाचं नाव लावून घेतलं. तर राहिलेलं मी डिझाईन भावानं का नाही हॉलमध्ये जाऊन केलं. जास्त काय नव्हतं, एक राऊंड लावायचा होता, एक नंबर लावायचा होता, बाहुली लावायची होती. पब्लिक बघायला ढीग आलतं आणि केकचं फोटो काढायला चालू झालं. आणि फायनली भावानं हे केक असा झालता बघा.